वेटलिफ्टिंग क्रीडा प्रकारात दिमाखदार कामगिरी करणारी श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूलची माजी विद्यार्थिनी दीपाली गुरसाळे हिला महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल दडगे हायस्कूलच्या वतीने न्यू एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शांतीनाथ कांते यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्रीमती सुंदराबाई दडगे हायस्कूल येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात न्यू एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शांतीनाथ कांते यांच्या हस्ते दीपालीचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुंदराबाई दडगे हायस्कूलचे मुख्याध्यापक सुहास कोळी, कोंडाबाई साळुंके हायस्कूलचे मुख्याध्यापक दिलीप पवार, पर्यवेक्षिका गीता वायचळ, क्रीडा शिक्षिका रुक्साना मुलानी, शिक्षक प्रतिनिधी राजकुमार हेरले उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष शांतीनाथ कांते म्हणाले की, आयुष्यात खेळाचे खूप महत्त्व आहे. कठोर परिश्रम, जिद्द व व्यायामाची आवड असेल तर राष्ट्रीय पातळीवर प्रतिनिधित्व करता येते. याचे मूर्तिमंत उदाहरण दीपाली आहे. तिने शासनाचा पुरस्कार मिळवून सिद्ध केले आहे. तिच्या नेत्रदीपक यशामध्ये तिचे आईवडील व सर्व मार्गदर्शक यांचा महत्त्वाचा वाटा आहे. तिने ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व करून सुवर्णपदक मिळवावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.